पुणे बंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कराडजवळचे आपण दृश्य पाहताय. सातारा कराडजवळ हा कंटेनर महामार्गावर पलटी झाल्यानंतर आपण पाहताय 15 किलोमीटरपर्यंत भल्या मोठ्या वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. आज सकाळपासून जी ट्रॉफिकची अवस्था आहे ती बिकट झालेली आहे, आपण पाहू शकता. कोल्हापूरच्या दिशेला भरधाव वेगाने निघालेला हा कंटेनर सध्या मलकापूरजवळ, कराड मलकापूरजवळ पलटी झाला आहे. याची सध्या आपण दृश्य पाहत आहे. घटनास्थळावर सरळ आपण दृश्य पाहत आहे त्या कंटेनरची. मोठी वाहतूक कोंडी आहे ती आपल्याला पाहायला मिळते.
मार्गावर कराड येथील मलकापूर कोयना औद्योगिक वसाहतीच्या समोर मालवाहतूक ट्रक पलटी झाल्याने वाहतुकीस मोठी कोंडी झालेली आहे. जवळपास खोडशी गावापर्यंत कोल्हापूरकडे जाणारी वाहतूक ही पूर्णपणे थांबलेली आहे. 1.5 ते 2 तास वाहतूक थांबल्याने सर्व नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. वाहतूक सुरळीत करण्यासाठी कराड वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री संदीप सूर्यवंशी, त्याचबरोबर ASI Deshmukh व त्यांचे बाकीचे सहकारी हे वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. थोड्याच वेळात वाहतूक सुरळीत होईल, त्या अनुषंगाने.